नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला. या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनश्च मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण विडणी या गावी गणेश आदलिंगे यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. अतिशय सुंदर हा गोठा आहे आणि त्यांच्या गोठ्यामध्ये छान छानशा गायी आहेत. त्यांनी हा गोठा अ, जवळजवळ वीस वर्ष झालं स्थापन केलेला आहे मुक्तसंचार गोठा, आणि अतिशय सुंदर असलेला गोठा, त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या ब्रीडच्या गायी आहेत, अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी आहेत आणि चांगल्या पद्धतीचा असलेला गोठा. आज आपण त्यांचा या गोठ्याविषयीचा अनुभव आणि त्यांनी गोठ्याची सुरुवात कशी केली आणि त्यांना काय काय परिस्थितींचा सामना करावा लागला किंवा गोठ्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी ते चांगल्या चांगल्या पद्धतीनं करतायत, या गोष्टींचा सविस्तर आढावा आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग. अ, नमस्कार सर, आपल्या प्रेक्षकांना तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
गणेश, मी राहणार विडणीचा, गणेश आदलिंगे अशी माझी ओळख.
बरं. अ, सर, अ, तुम्ही अ, पशुपालनाला सुरुवात क- केव्हापासून केली, म्हणजे किती साली केली?
पशुपालन हा व्यवसाय तसा आमच्या वडल वडिलांपासूनच आहे.
पाच वडिलांपासून.
अ, फक्त कसं होतं, थोड्याशा अ, गायी कमी होत्या, आता थोड्याशा आम्ही अ, वाढवलेल्या आहेत.
हम्म, हम्म, हम्म. वाढवलेले आहेत. म्हणजे पूर्वी बंदिस्त गोठा होता का?
अ, ते हां, पूर्वी बंदिस्त गोठा होता आणि नंतरनं म्हणजे त्याच्यात कष्ट भरपूर पडायचे की त्याला धुणे, चारा काढणे, दोन वेळा धुणे, कोबा धुणे, सगळ्या गोष्टी अशा बराच वेळ निघून जायचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. पाणी पाजणे.
त्याच्यामुळं आम्ही गायाही बी कमी पाळत होतो. आणि नंतरनं मग आम्हाला गोविंद डेअरीने थोडीशी संकल्पना दिल्यामुळं आम्ही मुक्त संचार गोट्याचा विचार केला आणि विचार केल्यानंतरनं हळूहळू आम्हाला ते आधी छोटा गोटा केला, छोट्यानंतरनं हळूहळू हळू आम्ही मोठा गोटा केला.
हम्म, हम्म. नियोजन. बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म. मोठा गोठा केला.
आज त्यांच्यामुळे अगदी अ, व्यवस्थित अ, संगोपन गायांचं करता येतं आहे किंवा कमी अ, वेळेत जास्त गायी पालन करता येतं आहे आम्हाला.
बरं बरं. पा- पालन करताय.
हं,
बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही अ, गोविंद डेअरीच्या मार्गदर्शनाखाली मुक्तसंचार गोठा गोठ्याची स्थापना केली.
आपलं
अ, किती साली म- ह्या गोठ्याची स्थापना केली आपण तरी अंदाजे?
अंदाजे दोन हजार साली केली असेल.
बरं बरं बरं. म्हणजे दोन हजार सालापासून तुम्ही मुक्तसंचार गोठ्याचा वापर करताय आणि मुक्तसंचार अ, गोठ्यामध्ये तुम्ही काम करताय.
हं. हं.
तर म्हणजे तुम्हाला का वाटलं, म्हणजे नक्की त्याचं कारण एक महत्त्वाचं असतं, प्रत्येक शेतकऱ्याचं एक वेगळं कारण असतं काहीतरी व्यवसाय करण्याचं किंवा चांगलं व्यवसाय करण्याचं.
हं.
तर तुमचं दुग्ध व्यवसाय करण्याचं कारण काय होतं आणि मुक्तसंचार गोठा टाकण्याचं काय कारण होतं?
दुग्ध व्यवसाय करण्याचं म्हणजे पहिलं कसं आहे, म्हणजे मुलांना दुधू एवढंच, म्हणजे तेवढं घरी खायपुरतं तेवढ्यासाठीच व्यवसाय म्हणून करायचा.
हम्म, हम्म. व्यवसाय म्हणून काम करायचं.
आणि आपलं शिक्षण थोडंसं कमी असल्यामुळं अ, आता पुढं काय करता येईल, आपले थोड्या जनावरावर आपलं एवढं संगोपन किंवा आपले अ, घर प्र व्यवस्थित चालणार नाही. मग त्याच्यासाठी आम्ही हा जोडधंदा अ, केला आणि केल्यामुळे आम्हाला त्यातून जास्त उत्पादन मिळतं आहे
हां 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 हां. केला.
अ, म्हणजे फायदा पण होतो.
फायदा बी होतोय.
बरोबर आहे. म्हणजे आता तुम्ही जोडधंदा म्हणून सुरुवात केला आणि आता तुमचा हा मुख्य व्यवसाय झालाय.
आत्ता हा मुख्य व्यवसाय आहे आमचा.
बर बर बर.
मुख्य म्हणजे अ, शंभर टक्के एवढंच करतोय.
बर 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 बर. मग एकंदरीत तुम्हाला म्हणजे आ- वाटतं का की मुक्त संचार गोठा टाकल्यापासून आपला ताण कमी झालाय किंवा आपले काम वाचलंय, असं काय वाटतं का?
मुक्त संचार गोठा झाल्यापासून पहिला मुद्दा आजारपणाला आम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळाला.
रिझल्ट मिळाला. बर.
अगदी अ, म्हणायचं झालं तर फक्त सिमेंट्स पुरतं डॉक्टर येतात, त्याच्यामुळं तो बी खर्च कमी झाला.
डॉक्टर.
आणि आमच्या कष्टात अ, एकटा जी फरक पडलाय म्हणजे साधारण एक सत्तर टक्के फरक पडलाय, तीस टक्के काम करतो फक्त आम्ही.
बर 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 बर. म्हणजे एकंदरीत गोठ्यामध्ये फक्त तुम्ही तीस टक्के काम करता, बाकी सत्तर टक्के तुमचं वाचलं गेले मुक्त संचार गोठ्यामुळे.
हो हो स- हो सगळं
बर बर बर. म्हणजे एकंदरीत तुम्हाला मुक्त संचार गोठ्याचा भरपूर असा फायदा झालेला आहे. मग आता एक आपण थोडंसं अ, या गोठ्याच्या स्थापनेकडे वळूयात. म्हणजे आता मी तुम्हाला विचारलं का टाकला, कशासाठी टाकला, तुम्ही त्याची बरीच कारणं आम्हाला दिली. पण अ, कोणतीही गोष्ट सुरुवात करत असताना अडचणी ही प्रत्येकाला येतात, बरोबर आहे.
येतो.
मग प्रत्येक वेळेस आपण त्या अडचणींवर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. अशा तुम्हाला काय मुक्त संचार गोठा टाकताना काय अडचणी आल्या होत्या का? किंवा पशुपालनात तुम्ही नवीन उतरलाय आणि तुम्हाला काही माहिती नव्हतं आणि अ, तरी पण प्रयत्न केला, काही लॉसेस झाले किंवा काही अ, चांगल्या प- चांगले फायदे झाले, असं काय झालं का तुम्हाला पहिल्या पहिल्यांदा?
पहिल्यांदा झाले ना, म्हणजे गाया सोडल्या व्यवस्थित, अं, म्हणजे अं, गाया राहत नव्हत्या, अगदी छोटा गोठा होता.
हम्म. हम्म.
छोटा गोठा असल्यामुळं गायांचं एकामेकाला मारणे किंवा थोडासा त्यांना दुखापत होणे ह्या अशा अशा गोष्टी आम्हाला थोड्याशा अडचणीत आल्या.
हम्म.
आजारी पडणे, आजारी मुक्त संचार केल्यापासून शंभर टक्के त्याचा रिझल्ट फक्त आम्हाला भरपूर मिळाला.
भरपूर मिळाला.
हं.
हां हां. म्हणजे अ, थोडंसं बा- गायींना मोकळं सोडल्यामुळे थोड्याशा सैरावैरा करत होते आणि नंतर परत अ, जागेवरती आल्या.
जाग्यावर झाले.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत अशा अडचणी तुम्हाला आल्या. मग तुम्हाला काही अ, आता आपल्याला आर्थिक अडचणी पण असतात काही सुरुवात करताना, तर तशा काही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला का तुम्हाला?
आर्थिक अडचणी आता शेतकरी म्हणल्यावर काय शंभर टक्के इन्कम बाजू नाहीच. म्हणजे अ, जसं आपल्याकडं जसं माझ्याकडं अ, उपलब्धता होईल तसं मी ह्या गोट्याचं डेव्हलप करत गेलेलो आहे.
डेव्हलप करत गेलो,
म्हणजे अगदी कोणाचं कर्ज किंवा काढलं नाही काय नाही, जसं ह्यातून येईल ह्यातच घालून हेच हा व्यवसाय मी वाढवलेला आहे.
वाढवलेलं.
वेळ गेला पण व्यवसाय अगदी व्यवस्थित चालला.
व्यवस्थित झालं.
हं.
बर बर बर.
त्यातली त्यात आम्हाला जरा गोविंद डेअरीचे सहकार्य जास्त असल्यामुळं की अ, त्यांच्यामुळं आम्हाला अ, म्हणजे जनावरं आजारी पडणे, अगदी वेळेवर अ, म्हणजे लसीकरण वेळेवर दिले किंवा सगळ्या गोष्टी अ, वेळची वेळेस आम्हाला मार्गदर्शन आम्हाला गोविंद डेअरीकडनं मिळाल्यामुळं आमच्या गोट्यात अ, आमची प्रगती बी वाढली.
हम्म, हम्म. हम्म,
आणि गोट्याचं संगोपन बी चांगलं झालं आणि गायांचं बी संगोपन व्यवस्थित करता येत नाही.
हम्म, हम्म.
मुरघासाची संकल्पना दिली, मुरघास, खाद्य, चारा ह्या सग बऱ्याच गोष्टीचं त्यांनी सहकार्य केल्यामुळं आमचं आत्ता व्यवस्थित आहे.
हम्म, हम्म, हम्म. व्यवस्थित आहे.
हं.
बरं बरं बरं. नाही, खरंच तुम्ही खूप अ, म्हणजे चांगला अ, हा निर्णय घेतला पशुपालन करण्याचा आणि तिथून तुम्ही त्यावरती थोडे थोडे कष्ट करत हळूहळू हळू पुढेपर्यंत आला आणि चांगल्या पद्धतीचा आज तुमचा मुक्तसंचार गोठा आहे. आज छान छान गायी तुमच्या मुक्तसंचार गोठ्यामध्ये आहेत. तर आता साधारण किती गायी आहेत, कालवडी किती आहेत, नवजात वासरं किती आहेत तुमच्या गोठ्यामध्ये?
आत्ता साधारण दहा गायी आणि सहा कालवाडी आहेत. त्यातल्या शॉर्टेड सिमेंट्स हे आम्हाला गोविंद डेअरीने आम्हाला उपलब्ध करून दिलं.
हम्म,
तेव्हापासून आमच्या आत्ता आता एक नवीन वेळेला झालेली एक कालवड आहे एच एफची, ए बी एचची, आणि स्नोमॅनच्या दोन कालवडे आहेत, एक स्पाईकचे आणि एक काय अशा हां ब्रूटचे आहे.
हम्म, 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 हम्म. ब्रूटचे.
असे चार पाच कालवडे आहेत.
हम्म, हम्म.
आता हे नवीन कालवडीची तयारी आहे आमची.
तयारी आहे, बरोबर.
हं.
म्हणजे आता तुम्ही ब्रीडिंगवरती काम करताय ना, अजून चांगल्या अ, कालवडी तयार करण्याचा प्रयत्न करताय, बरोबर आहे.
भरपूर. हो
मग आता अ, एवढी अ, तुम्ही कालवडी ज्या तयार केलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही आता एकंदरीत सांगितलं की आम्ही ब्रीडिंगवरती आता काम करतोय, तर अ, काय आहे तुमचं धोरण आता ब्रीडिंगचं?
हो.
इथून पुढं कसं तुम्हाला काय कशा गायी पाहिजेत किंवा कसं तयार करणार आहात तुमच्या गोठ्यामध्ये ब्रीड चांगलं?
आता इथून पाठीमागल्या साधारण वीस लिटरच्या गायी होत्या.
हम्म, हम्म, हम्म.
वेल्यानंतर कमीत कमी दोन महिन्याचा पिरियड त्यांचा वीस लिटरचा, तिथून पुढं साधारण पंधरा बारा गाभण राहिले की दहा.
हम्म, हम्म. बारा.
कमी गायात जास्त उत्पादन मिळवण्यासाठी गोविंद डेअरीने जी संकल्पना काढली आहे आम्हाला, म्हणजे ही ब्रीड ब्रीड दिल्यामुळं त्या गायींचं कमीत कमी सुरुवातीला फर्स्ट फर्स्ट टायमिंगलाच साधारण पंचवीस लिटर दूध देते आणि त्यांची कॅपॅसिटी अशी आहे की की दूध टिकून राहतंय.
हम्म, हम्म, हम्म. ब्रीड. हम्म, हम्म, हम्म. टिकून राहते, बरोबर आहे.
टिकून राहिल्यामुळं शेतकऱ्याला बी काम कमी गायात भरपूर उत्पादन मिळेल असं ह्या ह्या हां ह्या ही आमचं आता पुढं कामच चालू आहे.
हां, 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 हां. या संदर्भाने. हम्म.
म्हणजे
बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही ब्रीडिंगवरती आता काम चालू आहे.
हं.
तुम्हाला पंचवीस ते तीस पेक्षा जास्त अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी तुमच्या गोठ्यामध्ये तयार करायच्या आहेत आणि चांगल्या आपल्या वातावरणामध्ये सूट होणाऱ्या आणि कमी आजारांना बळी पडणाऱ्या अशा गायी तुमच्या गोठ्यामध्ये तयार करायच्या.
हं. सूट होणार
म्हणजे एकंदरीत हे तुमचं ब्रीडिंगचं धोरण आहे.
जो
आणि तुम्हीही सांगितलं की छान छान अ, गायींची ब्रीड तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये तयार केलेली आहेत आणि छान पद्धतीनं तुम्ही त्यांचं संगोपन करताय. तर आता एवढी जनावरं आहेत तुमच्या गोठ्यामध्ये बरीच, तुम्ही सांगितलं वासरे, कालवडी, गायी किंवा जे नवजात वासरं आहेत, अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या. पण अ, यांचं चाऱ्याचं व्यवस्थापन करत असताना फार जिकिरीचं जात असेल. आता प्रत्येक पशुपालकांना जात असतं आणि अ, तरी असं म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं की अ, ज- अ, म्हणजे गायी सांभाळायच्या म्हटलं की चारा हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे आणि गाईचं पोट हे शेवटी चाऱ्यासाठी निर्माण झालेलं आहे.
जातं ना
मग तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता एकंदरीत? म्हणजे आता तुम्ही एवढ्या गायी सांभाळणं खरंच म्हणजे काही काही जणांना वाटत असेल की इतक्या गायी, इतकी वासरं कसं सांभाळत असतील काय, तर अ, कसं असतं तुमच्या चाऱ्याचं व्यवस्थापन आणि कसा टाकता चारा तुम्ही तुमच्या जनावरांना?
चाराचं उत म्हणायचं म्हटलं तर कसं आहे, चारा आमची क्षेत्र थोडंच आहे, आम्हाला बी काही जादा क्षेत्र नाही, तीन ते चार एकर क्षेत्र आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्या चारशे एकर क्षेत्रात मका, नेपियर, कडवळ, ह्या गोष्टी आम्ही करतो.
हम्म. कडवळ. हं.
आणि ज्यावेळेस सीझन असेल त्यावेळेस मका विकत घेऊन मुरघासाची आम्ही भरपूर तयारी करून ठेवतो.
हं, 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 हं.
त्याच्यामुळं गायांना पौष्टिक आहार मिळतो.
हं, हं.
मुरघास असल्यामुळे किंवा नेपेर, कडवळ, ऊस ही चारा फ्रेश चारा देतो.
हं, हं. नेपियर असल्यामुळे. हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आजारी पडण्याची बी अ, जनावरांची कमी असते, प्रतिकारशक्ती त्यांना चांगली मिळते.
क- कमी असते. बरं. चांगली मिळते आणि एकसारखा चारा तुम्ही चा- टाकताय.
हं. एकसारखा चारा देतो कंटिन्यू.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे एकंदरीत तुम्ही पौष्टिक, एकसारखा आणि वर्षभर पुरेल एवढा चारा देता आणि चाऱ्याचं तसं नियोजन करता.
वर्ष नियोजन.
मग शेतीमध्ये आता तुम्ही सांगितलं की नेपियर नेपियर असेल, मका असेल, अशा चारा पिकांची तुम्ही लागवड करता. बरं बरं बरं. एकंदरीत चाऱ्याचं नियोजन केल्यापासून तुम्हाला काय फायदा जाणवतो तुमच्या गोठ्यामध्ये? म्हणजे एकंदरीत आता पहिला पहिल्यांदा तुम्हाला माहिती नसेल की चाऱ्याचं नियोजन कसं असेल, काय असेल, पण केल्यानंतर तुम्हाला काय फायदा जाणवला त्यांच्या आरोग्यामध्ये असेल, त्यांच्या दुग्ध क्षमतेमध्ये असेल, कसं वाटलं, काय वाटलं?
दूध तर शंभर टक्के टिकून राहीलच आणि आरोग्य महत्त्वाचं सुधारलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आजारी पडण्याची अं, शंभर टक्के शंभर टक्के म्हणलं तरी काय अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म.
शंभर टक्के आजारीच पडत नाहीत गाया. सिमेंट्स पुरते डॉक्टर येतात, कारण चारा व्यवस्थित असल्यामुळं पाचनक्रिया व्यवस्थित होती आणि पाचनक्रिया व्यवस्थित असल्यामुळे दूध व्यवस्थित राहतंय आणि गाया बी व्यवस्थित राहते त्या.
हम्म, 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 हम्म. हां. हम्म. व्यवस्थित राहतात, बरोबर.
आणि वेळोवेळी आम्ही लसीकरण time to time दिल्यामुळे काहीच काहीच अडचण येत नाही.
Time to time येत. बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुमच्या अ, योग्य चाऱ्याच्या व्यवस्थापनामुळे तुमच्या गायींच्या दुधाची क्षमता टिकून राहिली, चांगल्या पद्धतीचं दूध मिळायला लागलं आणि एकंदरीत तुमचा आर्थिक फायदा होऊ लागला त्या गोष्टीतून.
हो.
बरोबर आहे. मग आता तुम्ही मला आहारावरती सांगितलं, खूप छान पद्धतीनं तुम्ही चाऱ्याचं नियोजन करताय. आपल्या प्रत्येक पशुपालकाने हे चाऱ्याचं नियोजन केलं पाहिजे. अ, तर सर, माझा पुढचा प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की आता आपण चाऱ्याविषयी बोललो, तर एकंदरीत जनावरांचं अ, दिवसाची दिनचर्या कशी असते तुमचीही आणि तुमच्या जनावरांना तुम्ही कसं म्हणजे किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत काय काय करता, कसं कसं गोठ्यामध्ये कसं कसं वावरता किंवा काय काम करता गोठ्यामध्ये?
गोठ्यामध्ये सकाळ उठणे आणि कुटी करणे, कुटी करणे ते कुटी घालणे, कुटी घातलं की मिल्किंग करणे, मिल्किंग केल्यानंतर न न पशु पशुखाद्य त्याच्यावर टाकतो आम्ही, अ, म्हणजे चाऱ्यावरच, म्हणजे एक टीम टी एम आर सारखं त्यांना एक पचनक्रियेला व्यवस्थित राहतं.
हम्म. हम्म. मिल्किंग करणे. हम्म, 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 हम्म. बरं बरं टी एम आर सारखं. हम्म, हम्म.
आणि नंतरनं मिल्किंग झाल्यानंतरनं खाया खाल्लं की सोडून देतो.
सोडून देता. बरं बरं बरं.
एक दोन तास सोडून दिलं आणि त्यानंतरनं निवांतच झालो. मग नंतरनं चारा थोडासा आणायचा, फ्रेश चारा रोजच्या रोज आणतो आम्ही.
निवांत झालं. रोजच्या रोज.
आणि चारा आणला की संध्याकाळी बी हाच उपाय, कुटी करणे, मिल्किंग, पशुखाद्य एवढंच.
हा, कुटी करणे, मिल्किंग आणि पशुखाद्य.
अगदी लई नाही वेळ, पण सकाळचं दोन तास, संध्याकाळी दोन तास, ह्याच्या व्यतिरिक्त काय जास्त वेळ जात नाही का.
बरं. बरोबर. म्हणजे चोवीस तासातले तुम्ही फक्त चार तास तुम्ही तुमच्या गोठ्यात देता आणि इतर वेळ सगळा तुम्ही तुमच्या शेतीसाठी आणि अ, परिवारासाठी देता.
चार ते पाच तास, जास्ती वेळच नाही. शेतीसाठी, परिवारासाठी,
बरं बरं. म्हणजे एकंदरीत अ, म्हणजे तुम म्हणजे तुम्ही आता सांगितलं की मुक्तसंचार गोठा का टाकला, तर ह्याचा एक सगळ्यात चांगला फायदा आहे की कुटुंबाला वेळ द्यायला येतोय आणि शेतीही चांगल्या पद्धतीने करता येते.
कुटुंबाला वेळ येतो.
म्हणजे एकंदरीत अ, खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही याचं नियोजन केलेलं आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे रिव्ह्यूज येतात की मुक्तसंचार गोठ्यामुळे आमचं काम कमी झालंय, आम्ही मुक्त झालोय. तसं तुमचंही आत्ता एक उदाहरण तुम्ही आम्हाला सांगितलं की म्हणजे मोकळा वेळ चांगला मिळायला लागला आणि काम जास्त करायचा वेळ मिळाला.
मोकळा वेळ, मोकळा वेळ म्हणजे आम्ही अं, मी आणि माझी मिसेस एवढी दोघंच आम्ही अं, गाया सांभाळतो.
हम्म, हम्म, हम्म. गाया सांभाळ.
म्हणजे एकंदरीत तुमच्या आयुष्यामध्ये पण फार फरक झाला. म्हणजे पहिलं तुम्ही बांधून ठेवलेलं, आता तुम्ही मुक्त झालेला आहे म्हणजे गायींबरोबर.
हो बरोबर. हम्म. गायींबरोबर आम्ही मुक्त झालो.
हां. मग सर आता तुम्ही मला ह्या गोष्टींविषयी सांगितलं, म्हणजे तुमची दिनचर्या सांगितली, फार एकदम छान पद्धतीची दिनचर्या, दोन दोन तास म्हणजे एक शाळेतले तास कसे दोन दोन तास असतात तसं असल्यासारखं तुमचं एकदम हे.
शाळेतले तास त्याच्यापेक्षा कमी आहे.
हां. तर मला आता ह्याच्या पुढचा एक प्रश्न विचारायचा आहे की आता तुम्ही दिनचर्या सांगितली, तर तुमच्या जनावरांच्या अ, म्हणजे आरो आ- आहाराचं व्यवस्थापन आपण बघितलं, आरोग्याचं व्यवस्थापन कसं असतं, त्यामध्ये काय काय करता तुम्ही गोष्टी?
आता आरोग्याचं व्यवस्थापन म्हणजे मिनरल मिक्सचर, जनावराला कंपल्सरी मिनरल मिक्सचर देतो आणि चारा व्यवस्थित देतो.
हम्म. हम्म. चारा व्यवस्थित
चारा म्हणजे रोजची रोज चारा फ्रेश असतो.
फ्रेश असतो, बरोबर.
फ्रेश असल्यामुळं जनावरांचं आरोग्य एकदम व्यवस्थितच राहतं.
चांगलं राहतं, चांगलं राहतं.
आणि वेळोवेळी अ, त्यांच्या अ, लसीकरण लसीकरण व्यवस्थित केलं आणि जंताचा डोस अगदी तीन महिन्याला जंताचा डोस द्यायचे आणि वेळोवेळी लसीकरण ज्या पिरियडमध्ये आहे, म्हणजे थंडी आली की लाळ किंवा इतर सगळ्या गोष्टी काय असतील ते ते लसीकरण दिलं की गायांचे आरोग्य अगदी व्यवस्थित राहतं.
लसीकरण असेल जास्त जंताचे डोस. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. या, म्हणजे आरोग्य चांगलं राहते. बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत गोठ्याची स्वच्छता असेल किंवा पाण्याचा पाण्याच्या टाक्यांना चुना लावा, अशा काही गोष्टी करता का?
हो गो हो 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 सगळं सगळं आठ दिवसातनं टाकीला चुना असतो, आठच दिवसाला, आणि गोठा रोजची रोज स्वच्छ असतो.
बरं. हम्म, हम्म. हम्म. बरं बरं. म्हणजे एकंदरीत सगळ्या गोष्टी तुम्ही अ, स्वच्छ वगैरे ठेवता.
हो.
बरोबर आहे. म्हणजे खरंच खूप छान तुम्ही उत्तर देताय आम्हाला. म्हणजे तुम्ही तुमच्या गोठ्यातील सगळी दिनचर्या सांगताय, प्रत्येक गोष्ट तुम्ही व्यवस्थित करताय आणि एक छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे लक्ष देत देत तुम्ही तुमचा हा व्यवसाय तुम्ही आणि तुमच्या मिसेस करताय आणि छान पद्धतीनं तुमचा हा व्यवसाय चाललेला आहे.
व्यवसाय चालू.
सर, मला एक जाता जाता एक तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे आता बरेच अ, पशुपालक आहेत जे काही नवीन न-, न-, नव्यानं उतरू पाहत आहेत या व्यवसायामध्ये किंवा काही जुने आहेत जे ज्यांना, अ, म्हणजे काही क-, थोडंसं ज्ञान कमी असल्यामुळं किंवा कोणती गोष्ट एखादी थोडीफार माहिती नसल्यामुळं त्यांचा लॉस होतो. आणि काही लोक असे असतात की जे म्हणतात की पशुपालन म्हणजे हा शेणाचाच व्यवसाय, याच्यामध्ये परवडतच नाही आणि, अ, म्हणजे कसं मॅनेज करायला गेलं तरी होतच नाही. परंतु असे काही तुमच्यासारखी उदाहरणं आहेत की जी खूप छान पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत आणि फायदे, फायदेशीर व्यवसाय करतायत. तर जे काही असे निराश झालेले शेतकरी आहेत किंवा जे काही प-, पशुपालक आहेत, दुग्ध उत्पादक आहेत की, अ, आत्ता भाव नाहीये दुधाला, कसं परवडणार, काय परवडणार, अशा चिंतेत असतात, तर त्यांच्यासाठी एक छानसा संदेश, एक प्रेरणादायी संदेश काय द्याल?
आता हे कसं झालं, आंधळ दळतंय आणि पीठ कुत्रं पीठ खातंय मन आहे.
कुत्रं पीठ खाते. हां, बरोबर आहे.
म्हणजे अं, माणसानी अगदी व्यवस्थित संगोपन केलं तर सगळ्या गोष्टी म- म्हणजे माणसाला मिळू शकते ते.
मिळू शकतात.
आता सगळं आता म्हणजे हाताची बोटं बी आपली सारखी नाही ते, सगळं दिवस काय सारखं येत नाही.
सारखी नाहीत, बरोबर.
तर दर चढ उतार, अगदी तरकारी करा किंवा कुठलाही व्यवसाय करा, चढ उतार हा राहतोच.
सारखं येत नाही. कारण कुठलाही व्यवसाय करा. राहणार आहे.
त्याच्यामुळं कसं आहे, आता आमचं आता आम्ही करतो हा व्यवसाय कसा करतो की एक अं, म्हणजे रेकॉर्ड आहे आमचं.
म्हणजे नोंद वही ठेवून सगळं.
हां, नोंद होय. आपल्या गायीने दूध किती दिलं, तिच्यावर खर्च किती झाला, तिला अं, तिचं उत्पादन आपल्याला किती मिळलं, आणि ह्या गोष्टी जर व्यवस्थित ठेवल्या म्हणजे आणखीन कालवड समजा आता मंदीचा काळ आहे दुधाचा, म्हणजे दुधाला दर नाही, तीस रुपये दर आहे.
हं. हं, हं. हं.
आपल्याकडे चार कालवडी, चार कालवडी त्या व्यवस्थित संगोपन त्याचं केलं तर त्या आपल्याला पुढं भावी आयुष्यात आपल्या अं, फायदेशीर ठरतात.
बरोबर. फायदेशीर ठरतील म्हणजे विकल्यासाठी पण आणि घेण्यासाठी पण.
विकल्या. हां, मग अशा गोष्टी बऱ्याच बऱ्याच गोष्टी आहेत की अ, शेतकरी अ, म्हणजे अ, सगळं करतो पण थोड्यासाठी मागं राहतो आणि मग तो शेतकरी म्हणतो की आम्हाला हा व्यवसाय परवडत नाही.
सगळं करतो, बरोबर. मागं राहतो. परवडत नाही.
असं काही होत नाही.
हं.
आणि शक्यतो खाया घरचं अ, म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांनी खायाचं स- व्यवस्थापन व्यवस्थित केलं पाहिजे.
व्यवस्थित केलं पाहिजे, बरोबर आहे.
जर तुम्ही प्रत्येक वेळेस जर ग- शेती घरची असून खाया जर विकतचं घ्यायला गेला तर ते तुम्हाला व्यवस्थित म्हणजे संगोपनच होणार नाही आणि तुम्हाला कुठलाही व्यवसाय परवडणार नाही.
परवडणार बरोबर.
खायाचं नियोजन पाहिजे, तुमच्या गायांची व्यवस्थित संगोपन पाहिजे आणि व्यवस्थित दूध काढण्याची कॅपॅसिटी आपण तयार करावी लागते गायांकडं.
हं. हं. करावं.
गायांना आपण जेवढं देईल तेवढं ते आपल्याला देतात.
तेवढं देणार आहे, बरोबर आहे.
आणि असं म्हणजे आता कोरोनाचा एक काळ गेला, कोरोनाच्या काळात अगदी साधारण कुठलं दूध खपत नव्हतं, वीस लिटर वीस रुपयावर दूध, त्यावेळेस सुद्धा आम्हाला परवडलं.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे
जेणेकरून आम्हाला त्यातनं फायदा नका काय मिळाला, पण साधारण आमची जनावरं तर व्यवस्थित राहिली.
हां, हां. राहिली. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे हं.
सगळे पडझड काढ आहे. आता हा काळ येईल म्हणून कुणाला वाटलेलं का?
नाही, बरोबर आहे.
वाटतच नव्हतं.
हं.
म्हणजे अशी काही गोष्टी आल्या तरी थोडंसं खचून जावं नाही शेतकऱ्यांनी आणि पुढं जाऊन थोडासा विचार केला पाहिजे थोडंसं.
आणि पुढे जाऊन विचार केला पाहिजे.
आणि गाय हा व्यवसाय असा आहे की अ, कधी न थांबणारा व्यवसाय आहे, फक्त त्याच्यात संयम ठेवावा लागतो.
कधी न थांबणारा व्यवसाय. संयम ठेवणं महत्वाचं आहे, बरोबर आहे.
आजची आज कुठलीही गोष्ट होत नाही.
हं, हं. बरोबर आहे.
म्हणजे अगदी शून्यातून उभं राहायचं असलं तरी तुम्ही आज तूप खाल्लं की रूप येत नाही असं म्हणतात.
तू बरोबर आहे.
म्हणजे अ, तसं कुठलाही व्यवसाय करायचा म्हटलं की यश येत नाही.
यश येत नाही. बरोबर.
थोडंसं तुम्ही कष् कष्टाची पराकाष्ठा करा केली पाहिजे, त्यानंतर तुम्हाला हा व्यवसाय अ, म्हणजे आवडेल बी आणि परवडेल बी आणि सगळ्याच गोष्टी होतील.
ब- बरोबर आहे. आवडेल मी आणि बरोबर आहे, बरोबर. आज आपण इथं अ, गणेश आदलिंगे यांच्या गोठ्यावरती आलो होतो. अतिशय छान पद्धतीनं त्यांनी उत्तर दिली. खरं तर सांगायला आवडेल की त्यांनी हा पशुपालन एक दोन गायीपासून सुरू केला होता आणि आज त्यांच्या गोठ्यामध्ये तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल, अतिशय सुंदर आणि चांगल्या गायी आहेत. त्यांचं ब्रीडिंगवरती काम करण्याची त्यांची पुढची इच्छा आहे. पुढील काळामध्ये त्यांच्या गोठ्यामध्ये छान छान ब्रीडही तयार होतील आणि आत्ताही आहेत आणि छानसं अ, दुग्ध उत्पादनही ते करतायत. आज ते आणि त्यांच्या मिसेस हे दोघंच या गोठ्याचं व्यवस्थापन बघत असतात. अतिशय सुंदर पद्धतीनं गोठा आहे, छान पद्धतीनं बांधलेला आहे, छान पद्धतीनं काम करत असतात. कुठलीही गोष्ट सहज मिळत नसते. त्यांनीही यासाठी भरपूर कष्ट काय केलं आहे, भरपूर मेहनत घेतली आहे आणि आज तो दिवस त्यांच्यासमोर आहे. अ, पशुपालक बंधूंनो, कुठल्याही गोष्टीमध्ये खचून न जाता आपण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. एखादा काळ असा असतो की जिथं आपल्याला अपयश येतं, परंतु त्या काळाच्या पुढे जाऊन विचार करून आपण चांगलं काय करू शकतो या गोष्टींचा निश्चित विचार केला पाहिजे. एखादा दर कमी झाला तर त्या गोष्टीविषयी नाराज न होता अजून पुढे चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्यातून मोबदला कसा मिळेल, पशुपालनातून आपल्याला चांगला अधिकचा पैसा कसा मिळेल या गोष्टींकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे.
आज जर आपण पशुपालन करत असताना कालवडींचं संगोपन केलं किंवा शेणावरती प्रक्रिया असेल, प्रोमखत असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टींवरती जर अ, लक्ष दिलं तर निश्चित पद्धतीनं आपला व्यवसाय हा शाश्वत होऊ शकतो आणि त्यातून आपल्याला छानसा फायदा होऊ शकतो. हेच उदाहरण आज आपण अ, गणेश आदलिंगे यांच्याकडून ऐकलं. खरं तर अ, पशुपालन हा पूर्वी म्हणायचे की शेणाचा व्यवसाय आहे, पण शेणाचा व्यवसाय नसून तर त्यांनी सिद्ध करून दाखवलंय की तो सोन्याचा व्यवसाय आहे. आणि आज अ, तोच अ, एक उदाहरण आज आपल्यासमोर होतं आणि त्यांनी आज आपला अ, अमूल्य वेळ आपल्याला दिला आणि त्यांचे एक्सपिरियन्स सांगितले की आम्ही गोठ्यामध्ये कसं अ, काम करतो, काय करतो, या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन सांगितलं, बऱ्याच गोष्टी सांगितल्या. तर पशुपालक बंधूंनो, आम्ही असेच नवीन नवीन प्रेरणादायी व्यक्तिमत्व अ, जी पशुपालनामध्ये काम करतायत, त्यांचा गोठा कसा आहे या गोष्टी तुमच्यापुढे पोहोचवण्याचा प्रयत्न करत राहू. तर अ, भेटूयात, आता रजा घेण्याची वेळ झालेली आहे. भेटूयात पुढील अ, चला जाऊयात प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीला या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रोहित आपली इथेच रजा घेतो. धन्यवाद.